मैत्री तुझ्यासाठी खूप प्रिय गोष्ट आहे की तू रात्री बारा बारा वाजता जातेस, कोणी कॉल केला, पुण्याला जातेस, मै- मित्रांना भेटायला, मैत्रिणींना भेटायला तू पुण्याला जातेस. इथे आम्ही असा तर अंधेरीला जात नाही तर वाशीला जात नाही कधी भेटायला.
<laughs>
माझा तर असा शेड्यूल आहे की मी अं, माझ्या इथे बाजूला मित्र राहून मी त्यांना भेटायला जात नाही कधी, असं आहे. पण त्याच्या उलट तू आहेस की तू बाई म, पुण्याला भ- भेटायला मित्रांना. तर मैत्री म्हणजे काय तुझ्यासाठी ॲक्च्युअली?
हा, मैत्री माझ्यासाठी खूप मॅटर करते रे, खूप. म्हणजे अ, एक एक लेवल असते ना आपल्या फॅमिली नंतर कोण तर मैत्री.
हम्म.
पण असं नाही की सगळेच.
हा.
I have a so many friends आणि प्रत्येकाला खूप friends असतात, मलाही खूप आहे.
हम्म.
म्हणजे माझे पॅरेंट्स कधी कधी वैतागतात की हिच्या लिस्टमध्ये असतील किती असे मुलं मुली, की असं नाही की स्पेसिफिक मला फक्त मेल friends आहेत, फिमेल नाहीत.
हा. हम्म.
मला फिमेल friends आहेत पण गिण्याचुण्या आहेत.
हम्म.
हा, मेल friends आहेत कारण मेल फ्रेंडची फ्रेंडशिप खूप वेगळी असते रे. मैत्रिणीपेक्षा मित्र बरे हे बोललं जातं, हे खरं आहे. आणि हे म्हणजे मी पाहिलंय किती वेळा त्यांनी माझ्यासाठी खूप काही गोष्टी केल्या आहेत किंवा एफर्ट्स असतात.
हा. हम्म. हम्म.
इवन छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना, ज्या मुली, मी तुला दहा रुपये दिलेत तर तू विचार, माझी मैत्रीण आहे खूप जवळची आहे. मुली तशा मेंटॅलिटीच्या नाही आहेत हा.
हा.
तू दहा रुपये दे, त्यात ते दहा रुपये दहा दिवस मागतील जोपर्यंत तू देणार नाही.
येणार नाहीस.
मुलाने तुझ्या दहा हजार खर्च केले ना, तो कसलाही मित्र असू दे, नवीन जुना, तो तुला कधी मागत सुद्धा नाही की ते माझ्या मैत्रिणीवर दिलेत.
हम्म. हा. हम्म.
आणि मैत्री ही निस्वार्थ असली पाहिजे, त्याच्यामध्ये कुठला स्वार्थ नसला पाहिजे.
येस.
मैत्री मॅटर तू बोललास ना की तू कोणासाठी किती, कारण मी कोणासाठी किती म्हणजे मला मॅटर नाही करत की माझ्यासोबत कोणी वाग वाईट वागलं असेल, पण ती जर माझी फ्रेंड आहे किंवा तो फ्रेंड आहे, त्याला माझी खरंच कुठेतरी गरज आहे, तर मी तिथे उभी राहणार.
हम्म. हम्म.
तो माझ्यासाठी रात्री बाराला येऊ दोनला, त्याला खरंच काहीतरी नीड असेल ऑफकोर्स, म्हणून मला कोणीतरी कॉल मेसेज करते ना, तर आपण त्याच्या त्या वाईट वेळेत उभं नाही राहिलो तर आपल्या फ्रेंडशिपचा त्याच्यासोबत असून काय फायदा.
हा ते.
मैत्री अशीच असते ना की त्याच्या वाईट वेळेस आपण उभं असणं.
हम्म.
जर तो माझ्या वाईट वेळेस माझ्या मागे उभा आहे ना, तर मलाही त्याच्या वाईट वेळेस त्याच्या मागे उभं राहायला हवं.
उभं राहता आलं पाहिजे.
त्याला सपोर्ट हवा असतो कोणाचा तरी.
हम्म.
जर त्याला कोणाचा खांदाच नाही भेटत आहे, दहा जणांसाठी त्याने इतकं करून सुद्धा त्याच्यासाठी कोणी उभं नाहीये, म्हणजे त्याला वाटते की मी थोडं तरी हिच्यासाठी केलं, ऍटलीस्ट ही तरी माझ्यासाठी असेल, तर आपण तिथे काय वाईट आहे रे कोणासाठी केलं तर.
हम्म. हम्म. हा.
तर मैत्री माझ्यासाठी मॅटर करते, पण तेच लोक जे ऍक्च्युली माझ्यासाठी इम्पॉर्टंट आहेत, ते लोक नाही जे माझ्यासाठी माझ्या समोर एक मागून एक बोलतायत, सेल्फिश आहेत, कामापुरते कॉल मेसेज करतायत.
एक. हम्म.
आणि असं नाही बोलत आहे की मी नवीन जुने, माझे स्कूलचेही friends असे बघितले जे माझ्यासाठी कामापुरते राहिलेत.
हम्म.
मी आज सोळा वर्ष राह- झालं माझ्या आयुष्यात दोन मैत्रिणी, दोन ते तीन मैत्रिणी आहेत आणि चार पाच फ्रेंड आहेत जे सोळा वर्षापासून मी जपते त्यांना, कारण त्यांनी ऍक्च्युली ते आहेत माझ्यासाठी.
हं.
पण बाकी अशी लोक बघितले जे चार पाच कॉलेज टाइमची फ्रेंडशिप, कॉलेजमध्ये भेटलेत एक दोन नमुने चांगले, खूप खूप चांगले, पण एक असे भेटलेत की त्यांच्यासाठी आपण करतो आणि त्यांच्या नजरेत आपली व्हॅल्यू झिरो असते.
हं. <chuckles> हं.
त्यांना भे- पडलेलं नसतं, ठीक आहे यार फ्रेंडच आहे, नवीन आली आहे, काय कॉलेजच्या आहोत.
हं.
पण काय काय असतात ना रे कॉलेजमध्ये चांगले भेटतात, तसे मलाही भेटलेत. ते असे पर्टिक्युलर पर्सन की जे कधी वाटणारच नाही कॉलेजचे आहेत. आणि इवन माझे फ्रेंड हे मोस्टली फॅमिली फ्रेंडच होतात. स्कूलचे तर सगळे मम्मी पप्पांना ओळखतात.
हं.
इवन तूही बघतोस घरापाशी किती जण येतात.
हां.
कॉलेजशी बोलशील तेही मम्मी पप्पांना ओळखतात, नवीन ज्युनियर सिनियर कॉलेजचेही मम्मी पप्पांना ओळखतात.
होतं.
म्हणजे माझे फॅमिली पण अशी फ्रेंडली आहे, ज्यांनी माझ्या कधी friends ना किंवा कोणाला असं हे नाही केलं.
हं.
असेही नग आहेत जे जरा वाया गेलेले आहेत, पॅरेंट्सनी त्यांना पकडलेलं आहे.
<chuckles>
पण माझ्या मम्मी पप्पांनी असं नाही म्हटलं की राहूच नकोस, ठीक आहे त्यांच्या गोष्टी असतात, बोलतात कधी कधी की तो वाया गेलाय किंवा ती वाया गेली, थोडी लांब राहा, सोडू नको असं नाही, थोडी लांब राहा.
हं. हं.
मग मलाही कळतं की मला त्यांच्यापर्यंत किती राहायचंय, त्यांची संगत किती वाईट गोष्टी घ्यायच्या, किती चांगल्या गोष्टी घ्यायच्या. मैत्रीमध्ये पण तुला माहितीये चांगलं आणि वाईट, तू ज्यांच्यासोबत राहशील तू त्यांचे गुण घेशील. इव्हन आमची भांडणं माझ्या पप्पाची माझे झालं की हा हे कोतले मित्रमैत्रिणीचं शिकून आलेली दिसते, हा डायलॉग घरच्यांचा फिक्स झालाय.
ते <chuckles> हं.
मी काहीतरी रागात बोलली ना, कोणतरी नवीन भेटलंय आणि कोणीतरी हिला पट्टी पडवली आहे, त्याला एक मग समजावं लागतं, अहो नाही हो, तेच तेच मी पट्ट्या घेऊन चालले आजपर्यंत आयुष्यात.
हां. हं.
सोळा वर्षापासून मी ज्यांना घेतले ना सोबत, त्यांच्यासोबत एक दोन लोक ऍड झालेत.
हं.
तुला सांगते, माझा कॉन्टॅक्ट लिस्ट चेक करशील तर मला बर्थडेलाही इतके विश, friends ही इतके आहेत. सगळे रिअल असतात असं नाही ना दादा.
हं.
आज आज जग असं आहे की जो तुझा वाटतो तो तुझा नसतो.
नसतो. येस.
जो तुझ्यासाठी करतोय ना आणि खरंच जो तुझा आहे ना त्याला प्रत्येक गोष्टीचा प्रॉब्लेम होतो.
हं.
पॉझिटिव्ह असतात, फ्रेंडशिप असो, रिलेशनशिप असो, कुठलीही गोष्ट असो, जो माणूस तुला घेऊन खरंच पॉझिटिव्ह आहे तो तुझा आहे, बस.
आहे.